आदरणीय देशमुख साहेबांच्या भूमिकेकडं खऱ्या अर्थाने एक वेगळ्या पद्धतीचं लक्ष लागून राहिलं होतं, कारण कालच्या ज्या विधानसभेला जीवाचं रान ज्या कुटुंबानं करून ह्या माण तालुक्यामधल्या उपेक्षित कष्टकरी शेतकरी शेतमजुराच्या सर्व समाजातल्या अठरा पगड जाती धर्मातल्या लोकांना बरोबर घेऊन सन्मानाची वागणूक दिली, त्या माणसावर प्रचंड मोठा अन्याय झाल्यानंतर जी हळहळ आपण सगळ्यांनी व्यक्त केली ती आपण विसरू शकत नाही. अशा पद्धतीचं दुःख आपल्या वाटणीला आलं, ते सुद्धा आपण पचवलं आणि आदरणीय देशमुख साहेबांचा आदेश अंतिम मानून ज्या पक्षानं ज्या उमेदवाराला उमेदवारी दिली त्या पक्षातल्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करण्याची भूमिका आपण मांडली आणि सातत्यानं आपण ती पार पाडली. आता आज आपली अशी परिस्थिती झालेली आहे की आपल्याकडं कुणाचंच लक्ष नाही, पण आज ज्या ज्या माणसाला सांगलीमध्ये हातात बेड्या घालून दंडाला कासरा बांधून अशा पद्धतीची कृष्ण प्रकाश एस पी साहेबांनी दिंड काढली होती, ती लोक आज आपल्याला आणि आदरणीय प्रभाकरजी देशमुख साहेबांना सांगतायत की ह्याला मी आत टाकीन, त्याला आत टाकीन. अरे पन्नास वेळा तुम्हाला पळवून लावलं होतं पोलिसांच्या भीतीपोटी, तुम्ही सांगताय आम्हाला ह्याला आत टाकीन, त्याला आत टाकीन, त्याला आत टाकीन, मोकलाय लागली का? पापाचा घडा भरल्याच्या नंतर काय होतं ह्याचं जिवंत उदाहरण जर बघायचं असेल तर घाट उतरून खाली जावा आणि फलटणला बघा, पापाचा घडा एखाद्याचा भरल्यानंतर काय अवस्था होती याचं जिवंत उदाहरण आहे. एका अठ्ठावीस वर्षाच्या तरुणीला स्वतःचा प्राण मुकावा लागला आणि आज तुम्ही काय सांगता इथं? एक दिवस असा येईल की तुम्ही जी चालवलेली मस्ती आहे ना या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये, आता तुमचा परिपूर्ण आरसीडी तुमची भरलेली आहे आणि ही जनता तालुक्यातली पूर्णपणे लवणल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. खरंय का खोटं आहे? किती उन्माद चाललाय तुमचा. अरे एक गुंठा जागा घेतलेल्या माणसाला त्याचा कब्जा तुम्ही द्यायला तयार नाही, कोर्टामध्ये जावं लागतं. ही लँड माफिया कोणी पाळले रे? आम्ही पाळलेत.
आम्ही अजून शांत आहे, त्याचं भान ठेवा. यहाँ क्रांति पलती है, अरे बगावत हम नहीं करते, ये तो हमारी गलती है. काश बगावत करते तो पूरी दुनिया को हिला देते, पूरी दुनिया को हिला देते. माँ कसम, इस देश में अगर छत्रपति शिवाजी महाराज पैदा ना होते तो तुम जैसे कुत्तों को हम कुत्ते की मौत मरवा देते. यही हमारा इतिहास है. तुम्ही आम्हाला सांगायची अजिबात गरज नाही आणि तुम्ही त्या भानगडीत पडू नका. साहेबाचे कार्यकर्ते, अरे जाणारी कार्यकर्ते नाहीत बाबांनो. देशमुख साहेबांना अधिकारी ज्या वेळेला साहेब होते त्यावेळेला आता दादासाहेब मडके म्हणले, काकीच्या थोडं साहेबांना सांगत होते, अरे साहेब वाट बघत बसत होते तुमच्या, काय काम असतील ती घेऊन या. गोरगरिबाची घरकुल असतील, कुणाला वाळू मिळेना, कुणाला शौचालय मिळेना, ही काम काकींनी, देशमुख साहेबांनी, त्यांच्या मुलींनी ह्या मतदारसंघात स्वर्गीय सदाशिवराव पोळता त्यांच्यानंतर तर आता उभा केली. अधिकारी असताना करता साहेबांनी ही कामं केली. लोकांची, गोरगरिबांची पिढी घडवण्यामध्ये जर ह्या तालुक्याचा साहेब कधी इतिहास लिहिला जाईल, देशमुख साहेब त्या तालुक्याचा कधी इतिहास लिहिला जाईल तर त्या इतिहासामध्ये पिढी घडवण्यामध्ये सगळ्यात वर नाव तुमचं लिहिलं जाईल. बिघडवणाराचा इतिहास बिघडवणाराचा इतिहास कधी लिहिला जात नाही. आणि बिघडवणारी लोक आपल्याला सांगतायत. आणि आज आपल्याला आता मी एक कागद आणला, आता विधानसभेच्या वेळेला माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. पंधरा ऑगस्टला ज्या दिवशी मी उपोषणाला बसलो, आदरणीय साहेब सॉरी तुम्ही आजारी होता पण तुम्हाला पुण्यातनं यावं लागलं माझ्यासाठी. कलेक्टर साहेबांना, कलेक्टर साहेबांनी मी इथं प्रांत मॅडमच्या समोर उपोषणाला बसल्यावर कलेक्टर साहेबांचा फोन आला की तुम्ही सातारला या. आणि म्हणलं आम्ही साहेबांना फोन केला आणि साहेबांना म्हणून तुम्ही येणार असला तर आम्ही सातारला येणार आहे, तर कलेक्टर आमचं निवेदन घेणार ना, आम्हाला जावं म्हणणार, आम्ही आमच्या व्यथा कुणासमोर मांडायच्या. पण साहेबाच्या हाताला लावलेलं सलाईन, साहेब म्हणले बाबा आता तुझा एवढाच आग्रह आहे तर येतो. म्हणजे एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यावर अन्याय झाल्यानंतर काकी, दिदी आणि साहेब स्वतः पुण्यातनं माझ्यासाठी तिथं आले आणि इथनं शंभर पोरं नेलेली चांगल्या हॉटेलमध्ये त्यांना जेवायला घातलं. तो तर विषय वेगळाच. विधानसभा विधानसभेला आम्ही घाडगे साहेबांचं काम केलं, आदरणीय देशमुख साहेबांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आणि गुन्हा माझ्यावर दाखल झाला. आता देशमुख साहेबासारखी साठी जर अजून एखादा दोन चार गुन्हा दाखल झाला असता तर चालला असतो, मला दुःख नव्हतं. पण आता ही अकरा तारखेला मला जामीन घ्यायचा आहे आणि घाडगे साहेब.
म्हणजे आम्ही प्रामाणिकपणे तुमचं काम केलं, त्याचं ही पत्र आहे. आणि देशमुख साहेबाच्या कोणत्याही कार्यकर्त्यांना गालबोट लागेल देशमुख साहेबाला असं आमचं वर्तन कधी राहणार नाही. पण आता जी साहेब ही नाही, परवा राहुल गांधींचं एक वाक्य होतं की पोलीस सरकार हमसे डरती है और पोलीस को आगे करती है. तशी तालुक्यामध्ये देशमुख साहेबाच्या कार्यकर्त्याला ही सत्ताधारी आता जे मंत्री आहेत ना, मंत्री महोदय प्रचंड भेतायत, अजिबात मर्दानगी नाही, अजिबात हिंमत नाही आणि अजिबात कर्तृत्वान नाहीत. दोन हजार नऊच्या विधानसभेमध्ये तुम्ही आता सांगताय काय आम्हाला की अरे पाणी साडेतीन वर्षात पाणी नाही आणलं तर मी राजीनामा देणार ना. आज किती साल आहे? दोन हजार पंचवीस ला सुद्धा पाण्यावर चोवीसची विधानसभा सुद्धा तुम्ही पाण्यावरच लढवावं लागली. ही तुम्हाला सगळ्यात मोठं तुमचं अपयश आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना येणाऱ्या काळामध्ये ह्या माणसाचं अपयश जनतेच्या समोर मांडावं लागेल, ह्यांनी केलेला अन्याय लोकांच्या समोर उघडपणाने मांडावं लागेल. अजिबात कुणी कुणाला भेण्याची आवश्यकता काही नाही, मोगलाई लागलेली नाही. आणि ह्या देशामध्ये जी संविधान दिलेलं जी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात हा देश चालल का मान खटाव मधल्या ह्या मंत्र्याच्या यांनी मंत्र्यांनी काही मान खटावसाठी स्पेशल संविधान निर्माण केलेलं आहे का? ह्यांच्यासाठी स्पेशल कायदा आहे का? आम्ही तोंड उघडलं नाही. आणि जर देशमुख साहेबांच्यावर बोलायला लागला तर माझी विनंती आहे तुम्हाला की भान ठेवा, गाव कोसामध्ये चांगली भाषा असती आणि गाव कोसाच्या बाहेर सुद्धा एक जग असतं, त्या भाषा आम्हाला उत्तम प्रकारे येतील. त्यामुळे देशमुख साहेबावर बोलताना अतिशय मनात एक ठेवायचं की कोण नाही बोललं तर किशोर सोनवणे नक्कीच बोलणार, कारण ह्या देशमुख साहेबांनी अधिकारी असताना किशोर सोनवण्याला कधीही दुजापणाची वागणूक दिली नाही. शंभर जणांनी साहेबांच्याकडे आमच्या तक्रारी माझ्या केल्या की साहेब तुम्ही एवढं मोठा अधिकारी आहे, अरे मी गोर गरिबाची कामं साहेब म्हणले ती घेऊन येतोय आणि करतोय, तो काय आला म्हणजे काय मला काय तू काय दरोडेखोर आहे, म्हणजे इतकं साहेबांनी प्रेम दिलेलं आहे. अशा साहेबांच्यासाठी साहेब आज ग्रामपंचायती भरपूर आहेत आपल्या. आता विक्रम शिंगाडे म्हणले पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, आणि ही एकदा ठरवावं लागेल आपल्याला.
आणि निवडून आलेली लोक भलं पडला तर हरकत नाही, पण तुमच्यावर प्रेम करणारा माणूस आला पाहिजे. हे काय चाललंय? काल तुमच्या पायाला हात लावत होती ना, आज दुसऱ्या तालमीत आहेत. आमच्या समोर हाती दंड पडतायत. असे अरे पट्टे कुणाला अरे दंड पडताय? अरे देशमुख साहेबांनी घराघरात जाऊन तुमच्यासाठी पाय धरलेत, काकींनी पाय धरलेत, अरे दिदीने पाय धरलेत, तुम्ही निवडून आलाय आणि एका मिनिटाचा विचार न करता तुम्ही आदरणीय देशमुख साहेबांना सोडून गेलाय. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ही तुमची पद्धत आणि ही तुमची वृत्ती होय. अरे कमीत कमी जाताना राजीनामा तर द्या. आणा देशमुख साहेबांच्या पायावर ठेवा, साहेब तुमच्यामुळे मी नगरसेवक झालो, हे राजीनामा, मी चाललोय तिकडे, बिंदास जावा, आमच्या शुभेच्छा आहेत. पण वागताय काय? ही दुर्दैव म्हणावं लागेल. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपली लोक घडवावं लागतील, आपली फळी तयार करावं लागेल. स्वर्गीय सदाशिवराव पोळ त्यांनी ज्या पद्धतीने फळी स्वतः तयार केली अशी फळी निर्माण करावं लागेल आणि ती तुम्ही शंभर टक्के करचाल एवढीच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि जो निर्णय आपल्याला करावा लागेल त्या निर्णयाबरोबर आम्ही शंभर टक्के तुम्ही जी निर्णय घेचाल त्या निर्णयाच्या बरोबर आम्ही आहोत. अजिबात कुठलीही शंका कुशंका घेण्याचं कारण नाही. अनेक ग्रामपंचायती आहेत, त्या लोकांना फंड दिला पाहिजे, विकासमुक्त धोरण राबवलं पाहिजे. अनेक अडचणी लोकांना आहेत. तिथं सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशनला जायचं म्हणलं तर आज भीती वाटायला लागलेली. आणि म्हणून काही तर निर्णय साहेब घेणं गरजेचं आहे. जो तुम्ही निर्णय घेचाल त्या निर्णयाच्या पाठीमागे आम्ही ठामपणे शंभर टक्के उभं राहणार आहे. उभा राहणार आहे का नाही आपण? एकदा सगळ्यांनी जोरदार टाळी वाजवून सांगा साहेबांना. ही प्रभाकर देशमुख साहेबांची पत्रकारांना ताकद आहे. तुम्हाला माहित आहे का, अधिकारी रिटायर झाल्यावर राजेशजी, ह्या देशातला भारत देशातला अधिकारी रिटायर झाल्यानंतर फक्त दोघं नवरा बायको घरी असते, त्यांनी एक कुत्रं पाळलेलं असतं, अजिबात माणूस नसतो. देशमुख साहेबांचं काय पुण्य आहे, काकी तुमचं काय पुण्य आहे आम्हाला माहित नाही, पण तुमच्या दारामध्ये कमीत कमी दिवसाला शे पाचशे हजार जोड चपल्या येऊन तिथं तुमच्या दारामध्ये पडते, ती हजार लोक येते ती तुम्हाला भेटते, ती ही तुमचं भाग्य आहे, ही तुमचं कर्तृत्व आहे. आणि केल्यानं तुमच्या आई वडिलांनी साहेबांच्या असेल, साहेबांनी असेल, काकीने असेल, काकींच्या आई वडिलांनी असेल, ही केलेली पुण्य आहे, ही सगळ्याच लोकांच्या वाटणीला येत नाही. आणि आलेल्या साहेब या पुण्याचा योग्य रीतीने फक्त तुम्ही वापर करचाल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.